हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर प्रमाणात साडीचे सिक्रेट शेअर करणार आहे, जे की तुम्हाला साडी घालत असताना कुठल्याही प्रकारची तुम्ही साडी घालत असाल, ज्या जेणेकरून हेवी साडी घालत असाल, पार्टीवेअर साडी घालत असाल, तर त्या सर्वांवरती तुम्हाला ह्या टिप्स खूप उपयुक्त पडणार आहेत. तर ह्या टिप्स पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका, कारण की प्रत्येक टिप ही खूप इम्पॉर्टंट आहे सर्व स्त्रियांसाठी. व तसेच जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty care, beauty tips, hair care, hairstyle अशा प्रकारचे व्हिडिओ मी घेऊन येत असते. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका व तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर सर्वप्रथम तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला व्हिडिओला सुरू तर चला अजिबात वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी आज घेतली आहे एकदम हेवी साडी, कारण की मी तुम्हाला हेवी साडी अगदी प्रॉपर कशा प्रकारे वेअर करायची हे सांगणार आहे. तर वेअर करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम येतो तो म्हणजे पदराचा. तर पदराचा प्रॉब्लेम आज मी तुम तुमचा ह्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. तर पदर घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम साडी घालायच्या पहिले पदराच्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत, कारण की पदराच्या प्लेट्स करत असतानाच आपल्याला जास्त प्रॉब्लेम येतो. तर अशा प्रकारे पहिली प्लेट थोडी मोठी घ्यायची आहे एक दोन इंचांनी व नंतर दुसऱ्या प्लेट ज्या आहेत आपण एक दोन इंच कमी घ्यायच्या आहेत, त्याने प्लेट्स बाहेर दिसत नाहीत व अगदी प्रॉपर अशा प्रकारे पदर तयार होतो. तर अशा प्रकारे प्लेट्स करून घ्यायच्या आहेत व सेफ्टी पिनाने त्यांना सिक्युअर करायचं आहे. ही साडी या साडीला स्टोन असल्यामुळे किंवा जास्त सॉफ्ट नसल्यामुळे मला इथे जास्त पिना लागत आहेत. याऐवजी जर तुम्ही पैठणी वगैरे वेअर करत असाल तर पैठणी ही सॉफ्ट असते, त्यामुळे एवढ्या पिना लागत नाहीत. तर अशा प्रकारे अगदी पिना करून घ्यायच्या आहेत व का थोड्या थोड्या डिस्टन्सवरती आपल्याला अशा प्रकारे सेफ्टी पिन यूज करायच्या आहेत. अशा प्रकारे जर आपण पदराच्या प्लेट्स करून घेतल्या व नंतर साडी घातली की अगदी प्रॉपर अशा प्रकारे पदर बसतो व साडी ही आपली एकदम सुंदर दिसते. थोड्या थोड्या डिस्टन्सवरती मी अशा प्रकारे पिन्स लावून घेतल्या आहेत, कारण की ही साडी खूपच जास्त खरखर आहे, अजिबात सॉफ्ट नाही आहे, त्यामुळे ह्या साडीसाठी मला पिन भरपूर प्रमाणामध्ये यूज कराव्या लागल्या आहेत. तर अशा प्रकारे चार पाच पिनांमध्ये आपल्याला पदर सिक्युअर करायचा आहे व अगदी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम पार्लरमध्ये नेसून आलेल्या साडीसारखंच आपणही अगदी घरच्या घरी साडी वेअर करू शकतो, ते पण अगदी सोप्या पद्धतीने.
तर नंबर दोन आपण पाहणार आहोत ते म्हणजे की काटापिन असो किंवा साडी पिन असो, अगदी इझिली साडीमध्ये खोचली जात नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची साबण घ्यायची आहे व अगदी साबणीमध्ये अशा प्रकारे आपल्याला पिन डॅप करून घ्यायचे आहे, कारण की साबण ही एकदम चोपडी असल्यामुळे पिन ही अलगद साडीमध्ये खोचली जाते व आपल्याला अजिबात त्यापासून त्रासही होत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अलगद पिन खोचली गेली आहे. नंबर तीन येतं ते म्हणजे पदर पदराच्या प्लेट केल्याच्या नंतर एखादी जरी प्लेट्स अशी बाहेर निघाली की अजिबात सुंदर दिसत नाही व ते दिसायलाही फार विचित्र दिसतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही प्र कुठलीही पिन न काढता अगदी आपण दोन सेफ्टी पिनामध्ये हा पदर हाईड करणार आहोत. तर हाईड करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे दोन सेफ्टी पिन. तर सर्वप्रथम जो पदर बाहेर निघालेला आहे त्याला फोल्ड करून घ्यायचा आहे अगदी मध्ये व खांद्याच्या खाली व खांद्याच्या थोडंसं समोर अशा प्रकारे आपल्याला दोन पिन लावून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे पिन लावून घ्या. अगदी प्रॉपर पदर बसतो व अजिबात बाहेर निघालेली प्लेट दिसत नाही. पिन आतमधून लावायच्या आहेत, कारण की पिन बाहेरून दिसू द्यायच्या नाही आहेत, हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा अशा प्रकारे अजिबात लक्षात येत नाही आहे की आपली प्लेट बाहेर निघाली होती ते. तर अशा प्रकारे तुम्ही ही पदर तुमचा बाहेर निघाल्यास ही स्ट्रिक त्या ठिकाणी यूज करू शकता. तर अशा प्रकारे नंबर चार आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण वन साईड पल्लू घेतल्याच्या नंतर आपण इकडे तिकडे हात वळवले की तो पल्लू विस्कटतो, अजिबात दिसायला छान दिसत नाही. तर आपल्याला वाटतं की हिरोईन वगैरे सेलिब्रिटी घेतात, तर तर सर्वप्रथम आपल्याला अशा प्रकारे प्लेट घ्यायच्या आहेत व प्लेट घेऊन अगदी ब्लाऊजला अटॅच करून किंवा नुसत्या पदरालाही तुम्ही अशा प्रकारे सेफ्टी पिन लावू शकता. तर हे बघू शकता एकदम सेलिब्रिटीसारखा पदर आपलाही बसतो, अजिबात आपण कसंही वळलं तरी तो विस्कटत नाही. नंबर पाच येतं ते म्हणजे की आपण पिन केल्याच्या नंतर हा वरचा पदर असतो तो असा दिसतो, तर तो तसा दिसू नये व अगदी प्रॉपर दिसावा व सुंदर लुक यावा यासाठी काय करायचं आहे, सर्व प्लेट्स ह्या सिक्युअर करून घ्यायच्या आहेत व जो पदर आपला वरती तरंगत होता त्याला ओढून घेऊन अशा प्रकारे पिन लावून घ्यायचे आहे. अगदी बॉक्स नाही केला तरीही चालतंय. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एकदम किती सुंदर असा लुक आपल्या पदराला आला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला की नाही? व्हिडिओ युजफुल असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते एकदम फ्रीमध्ये आहे. तर धन्यवाद.